नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. देशाच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा जीव धोक्यात, जाणून घेऊयात सविस्तर अपडेट. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी आढळला किंग कोब्रा साप. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दिल्लीतील निवासस्थानात कोब्रा साप घुसला. सुरक्षा कर्मचाऱ्यांनी हे पाहून वन्यजीव एअरसला माहिती दिली. बचाव पथकाने तिथे पोहोचून 3 फूट लांब कोब्राला पंतप्रधानांच्या निवासस्थानी पकडलेले आहे. तिथे कुठल्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही, अशा प्रकारची प्राथमिक माहिती आपल्याला भेटत आहे. त्यानंतर सापाची संपूर्ण वैद्यकीय तपासणी करून त्याला स्थानिक वन परिक्षेत्रात सोडण्यात आलेले आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं या वृत्ताबद्दल कमेंटमध्ये नक्की कमेंट करा आणि येणाऱ्या प्रत्येक अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. तर या क्षणाची सर्वात मोठी बातमी म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी आढळला किंग कोब्रा, त्याला पकडून वन्य परिक्षेत्रात सोडण्यात आलेला आहे. जय महाराष्ट्र.